बोल ना. 27, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 40, 40 दोन 40, 40 दोन वर 40, 4000 रुपये तीन वर निसर.
थांबा, अण्णा बोलू आपण.
4500 रुपये.
असं काहीतरी भाव घे.
4500 दोन वर, 4500 तीन वर शिवण.
दादा, काय भाव गेला वाल आज?
7405 रुपये.
7405. हिरवा चपटा आहे ना?
हो.
काय नाव आपलं?
केशव गायकवाड.
कोणतं गाव?
दुगाव गिरणार आहे.
हिरवा चपटा माल बघू शकते, 7400 रुपये क्विंटल.
आणलं तरी दोन गाडीच आणले.
दादा, काय भाव गेला एवढा आज?
आज आपला 8000 रुपये गेला.
8000 गेलाय का? आणि सुरुवात कुठून आहे?
सुरुवात बदल्याचा 6500 रुपये.
आणि शेवट हायेस्ट?
आहे 8000 रुपये चांगला.
8000.
माल एकदम.
बर, काय नाव?
सोपान भुसारे.
कोणतं गाव?
विंचुरगावली.
विंचरगावळी. दादा, काय भाव गेला वाटाणा?
9300.
9300 तुझा गेला. शेवट कुठं हो?
11.
हा?
11,000.
11,000.
हा.
आज मार्केट वाढलं वाटतं.
हा, आज माल कमी पण आहे.
कमी पण आहे का?
हा.
माऊली, काय भाव गेले वाटाणे आज?
आज गेले 11,500.
11.5 शेवट. सुरुवात कुठून?
हा.
सुरुवात कुठून आहे?
8000 पासून पुढं.
8000 पासून तर 11,000पर्यंत का?
11,200.
11,200 का?
हा, 11.5 पर्यंत गेले.
कोणतं गाव?
कोणते?
सिन्नर गोंद. दादा, काय भाव गेले वाटाणे?
तुमचं इंस्टाग्राम पेज आहे का हो? हा.
काय भाव गेले वाटाणे?
11,500 रुपये.
हा?
11,500.
11.5 गेले का आज?
11.5.
आणि सुरुवात कुठून आहे?
सुरुवात होती 7000 पासून.
7000 पासून शेवट 11.5.
12 पर्यंत आहे.
12पर्यंत. कोणत्या गावावरून?
कोणती?
सिन्नर गोंद.
सिन्नर भाऊ.
इंस्टाग्रामची आयडी काय तुमची?
11,300चा लेबल या. कांबळे का कांबळे? दादा, काय भाव गेले एवढे आज?
6000, 7000 पर्यंत गेले. 6300 गेला आपण.
आणि शेवट कुठपर्यंत गेला?
शेवट गेला 7600.
7600 गेला.
8000 पर्यंत गेला.
8000पर्यंत शेवट गेले का?
शेवट 8000, 9 पर्यंत पण गेलाय दुसरा आता.
हा. एखादं वकल ना?
एक दोन जाते वकल, असं खालीवर होतं.
सरासरी 8.
सरासरी 8-9 पर्यंत आहे, 8.5 पर्यंत.
कोणतं गाव आपलं?
तळेगाव अरुण पगार.
हॅलो वराड हे निसर.
दादा, काय भाव गेले कोबी आज? हा?
7 रुपये गेले.
7 रुपये गेली काही. मार्केट कुठं होय सरासरी?
11.
हा?
11.
11 रुपये शेवट. आणि सुरुवात कुठून कमीत कमी?
4 पासून.
4 पासून तर 11 पर्यंत का? मग कोणती व्हरायटी आहे तुमची?
ही का?
हा?
सेंट.
सेंटची आहे का? बारीक माल आहे ना?
हा.
काय नाव?
रोहित शिरसाट.
कोणतं गाव?
मुसळगाव.
सर. दादा, काय बघायला कोबी आज?
आज 9 रुपये गेले आमचे.
तुमची 9 गेली का? सरासरी काय लेवल आहे आज?
आज शेवट 10.
हा?
4 रुपये ते 11 रुपयापर्यंत आहे आज.
4 पासून तर 11 पर्यंत आहे का? बरं, ठीक आहे. कोणतं गाव?
पाटपिंपरी.
पाटपिंपरी. ठीक आहे. निफाड?
नाही, सिन्नर.
सिन्नर का? बरं. मार्केट.
तुमचं चॅनल.
दादा, काय भाव गेले बीट आज?
1500.
हा?
1505.
1535. शेवट कुठपर्यंत आहे?
पाच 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 पाच.
हा?
पाच.
शेवट कुठपर्यंत आहे?
2000 पाच होता.
2000पर्यंत जायले का? दादा, काय भाव गेलं बीट आज?
2000 रुपये.
2000. आज काय लेवल काय बीटाला?
1700 1800.
1700 1800 पुढंच आहे का आज?
2000 सरासरी 2000.
सरासरी 2000, सर्व 2000च्या आसपासच आहे का?
हा, 1700 1800.
ठीक आहे. कोणत्या गावावर?
मुसळगाव.
काय ना?
भाऊसाहेब शिरसाट.
1850, 18.5, 19, 5 रुपये, 2000, 5 रुपये, 10 रुपये, 15, 50, 55, 2100, 2100, 2100, 2100, 21.
मेथी बघू शकता, बारीक जोडी 2105 रुपये शेकडा, 21 रुपये जोडी. बारीक जोडी असल्या कारण थोडं कमी गेली. शेपू बघू शकता, मस्त जोडी बांधलेली, 1-1.5 किलोच्या आसपास आहे जोडी. भाजी बघू शकता. दादा, काय बघितली शेपू आज?
गेले आज 1900 रुपये.
1900 रुपये का? आज मार्केट कसं काय?
हा, आज मार्केट डाऊन झालंय.
डाऊन झालं. काल काय झाली होती?
काल झाले 2500 रुपये.
आज 1900 गेली का?
हा, आज गेले 1900.
काय नाव आपलं?
मयूर पगार.
कोणतं गाव?
पांगरी.
सिन्नर.
सिन्नर.
हे काय आता?
अशोका भाजी बघू शकता, थोडी वाढेली.
वाढलं गेलं.
दादा, काय बघितली भाजी?
काल 1350.
1350.
हो.
आज कसं काय मार्केट लेवल?
आज चांगले मार्केट आहे, 1600 1700 2000.
ही कोणती व्हरायटी?
हे अशोका 5.
अशोका आहे का?
हो.
बरं, ठीक आहे, चालेल. मेथी बघू शकता, मोठी जोडी आहे चांगल्या. दादा, का बघ गेली मेथी आज?
2700 रुपये.
2700 रुपये. आज कशी काय मार्केट लेवल?
एक नंबर मार्केट.
एक नंबर आहे का? बरं, ठीक आहे. कोणत्या गावावरून आलं?
पांगरी.
पांगरे, सिन्नर.
गावठी भाजी बघू शकता, जोडी व्यवस्थित आहे, 1 किलोच्या आसपास. दादा, काय भाव गेली गावठी आज?
2800.
हा?
2805.
2805. आज मार्केट कसं काय?
कमीच.
हा?
कमीच आहे.
कमीच आहे का आज? काल काय जायला होती?
3-3.5 पर्यंत.
हा?
3-3.5 पर्यंत.
काय नाव आपलं?
हां.
नाव काय म्हणलं?
पांगारकर.
कोणतं का?
पांगरे.
1970, 1980, 2000 रुपये, 5, 10, 20, 30, 35, 2000, 35, 40, 50, 2050, 2055, 2060, 62, 70, 75, 2080, 2100, 2100, 2100, 2100, 2100.